शेतकरी मित्रांनो, बंगालच्या उपसागरात फेंगल चक्रीवादळ सध्या निवळत चाललेलं आहे. अशातच मित्रांनो, महाराष्ट्रातील आणि मराठवाड्यातील बऱ्याच जिल्ह्यामध्ये असं वातावरण झालेलं आहे, जसं की पावसाळ्याचं वातावरण आहे. त्याचप्रमाणे काही जिल्ह्यामध्ये पाऊससुद्धा पडलेला आहे. काल परभणी जिल्ह्यामध्ये कमी अधिक प्रमाणात जवळपास एक तास पाऊस पडलेला आहे. तुम्ही जर परभणी जिल्ह्यातून असाल तर पावसाचं प्रमाण कोणत्या प्रकारचं होतं ते कमेंट करून सांगा. त्याचबरोबर मित्रांनो, बघायचं झालं तर जिल्ह्यात ढगाळ वातावरण झाले. पुढील काही दिवस थंडी कमीच राहणार आहे. राज्यातील दक्षिणेकडील जिल्ह्यात कमी अधिक प्रमाणात पाऊस पडेल. त्यामध्ये जवळपास सिंधुदुर्ग, सोलापूर, रत्नागिरी काही काही ठिकाणी, त्याचबरोबर कोल्हापूर, सातारा, पुणे, सांगली, धाराशिव, लातूर, नांदेड या जिल्ह्यात कमी अधिक प्रमाणात पाऊस पडण्याचे चान्सेस आहेत. काल नांदेडलासुद्धा थोड्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे. त्यानंतर बघायचं झालं तर चार तारखेला सिंधुदुर्ग, त्यानंतर रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, पुणे, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर आणि नांदेड जिल्ह्यात पाऊस पडणार आहे. त्यानंतर पाच तारखेला काही जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्ट देखील जारी करण्यात आलेला आहे. तर बघू शकता मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातील जवळपास काही ठिकाणी अशा प्रकारचं वातावरण झालेलं आहे, ज्याच्यामध्ये अतिवृष्टीचे जास्त प्रमाणात चान्सेस दिसत आहेत. नुकसान भरपाई होण्याचे चान्सेससुद्धा जास्त आहेत. तुमच्या गव्हा पिकाचं, त्याचबरोबर हरभरा पिकाचं देखील नुकसान होऊ शकतं. अशा वातावरणामुळे तुरीवर अळीचे प्रमाण, त्याचबरोबर जवळपास कापसाच्या बोंडावर बोंडअळीचे प्रमाण देखील वाढू शकते. त्याचबरोबर आता यामध्ये अतिवृष्टीचे चान्सेस जास्त दिसून येत आहेत. अशा प्रकारच्या वातावरणात पाऊस मोठ्या प्रमाणात पडू शकतो. विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याचा अंदाज देखील हवामान खात्याने वर्तवले आहे. त्याचबरोबर मित्रांनो, बघायचं झालं तर काही ठिकाणी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झालेलं आहे. परभणी जिल्ह्यामध्ये थोड्याफार प्रमाणात गहू पिकाचं नुकसान झालेलं दिसून आढळलेलं आहे. कालच्या पावसामुळे बऱ्याच प्रमाणात परभणी जिल्ह्यात नुकसान झाल्याचे आढळून आलेले आहे. तर तुमच्या जिल्ह्यामध्ये पावसाचं वातावरण कसं आहे, पाऊस पडला का, त्याचबरोबर हवामान वगैरे, आभाळ वगैरे कशा प्रकारचं आहे त्याविषयीची कमेंट करून मला माहिती द्या, जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये मी बाकी शेतकऱ्यांनासुद्धा अलर्ट करेल. तर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.